उद्योग क्षेत्रात यशस्वी झालेल्या उद्योजक आणि नवउद्योजकांना Kolhapur Chamber of Commerce and Industries या संस्थेच्या वतीनं पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. दोन हजार चोवीस सालचे पुरस्कार आज पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आले. यामध्ये भानुदास रायबागे, मुबारक शेख, शकुंतला बनछोडे, सीमा शहा, संदीप पोरे या सत्कार मूर्तींचा समावेश आहे.
जिल्ह्यातील उद्योजकांची मातृसंस्था म्हणून Kolhapur Chamber of Commerce and Industries या संस्थेची ओळख आहे. या संस्थेच्या वतीनं दरवर्षी उद्योजकांना प्रोत्साहन आणि प्रेरणा देण्यासाठी पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. सन दोन हजार चोवीसच्या पुरस्कार प्राप्त व्यक्तींची घोषणा आज संस्थेचे अध्यक्ष सुरेश शेटे आणि आनंद माने यांनी Kolhapur आत पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केली. या सत्कार मूर्तींमध्ये उद्योजक भानुदास रायबागे, मुबारक शेख, शकुंतला बनछोडे, संदीप पोरे यांचा समावेश आहे. तर नवउद्योजक पुरस्कार सीमा शहा यांना जाहीर झालाय. पुरस्कार वितरण सोहळा नऊ जानेवारी रोजी दुपारी चार वाजता देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे रंगमंदिरात होणार आहे, असं सुरेश शेटे आणि आनंद माने यांनी नमूद केलं. पुरस्कार वितरण सोहळ्याला दीपेन अगरवाल, मोहन गुरनानी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. राज्यातील व्यापार उद्योजकांसमोरील आव्हानं आणि संधी या विषयावर दोन्ही पाहुण्यांचं व्याख्यान होणार आहे, असंही यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला जयेश ओसवाल, वैभव सावर्डेकर, प्रशांत शिंदे, अजित कोठारी, राहुल नष्टे, संपत पाटील उपस्थित होते.